एका घनदाट जंगलात सर्व प्राणी शांतपणे राहत होते. हत्ती भीम्या, ससा चिंपू, मोर मोरू, खारू आणि छोटा माकड बबडू. दिवाळी जवळ आली होती आणि सगळ्यांमध्ये आनंदाची लहर पसरली होती. पण जंगलात कोणीच दिवाळी आधी कधी साजरी केली नव्हती. यावेळी मात्र चिंपू सशाने सगळ्यांना सांगितलं, आपण ही दिवाळी साजरी करूया, पण फटाके नको. आपण प्रकाश आणि प्रेमाची दिवाळी करू. सगळ्यांना ही कल्पना आवडली. दिवाळीची तयारी सुरू झाली. मोर मोरूने रंगीबेरंगी पिसे आणली सजावटीसाठी. खारूने सुकामेवा आणि बदाम जमा केली. माकड बबडूला उड्या मारून फळं गोळा करायची जबाबदारी मिळाली. हत्ती भीम्या मात्र शांत उभा होता. त्याला वाटलं, माझ्याकडे तर काहीच खास नाही, मी काय करू? हे पाहून चिंपू म्हणाला, भीम्या, तू सगळ्यात मोठा आहेस. तू आम्हाला एकत्र ठेवशील, हीच तुझी ताकद. दिवाळीच्या दिवशी सकाळी जंगलात एक सुंदर स्वच्छता मोहीम सुरू झाली. सगळ्यांनी पाने झाडली, तळं स्वच्छ केलं, छोट्या छोट्या वाटा मार्ग व्यवस्थित केल्या. त्यानंतर मोरूने पानांच्या रंगाने सुंदर रांगोळी काढली. फुलांनी वेणी बांधल्या. संध्याकाळी चिंपूने लहान मातीचे दिवे बनवले आणि सर्वांनी ते तेलाने भरले. सूर्योस्त होताच दिव्यांची मार लखलखू लागली. अचानक एक मंद आवाज आला, मी आहे उडती माशी झिटकली. तुमच्या दिवाळीत मीही सहभागी होऊ का? सगळे हसले. का नाही? आमची दिवाळी ही प्रेमाची आहे. इथे कोणी लहान नाही, मोठा नाही. साखरपाक करून खाऊ वाटले गेले. खारूने लाडू केले, बबडूने केलेला केळीचा हलवा सगळ्यांनी चक्की उठून खाल्ला. मोर मोरूने नृत्य केले तर चिंपूने कविता म्हटली. प्रकाश देतो आनंद, मैत्री देते बळ, जंगलातली दिवाळी उजळू दे प्रत्येक हृदयातला फुलं. तेवढ्यात भीम्या हत्ती पुढे आला. त्याने आपल्या सोंडेने एक मोठी कंदीलसारखी फुलांची रचना धरली आणि म्हणाला, मी काही बनवू शकलो नाही, पण ही दिवा मंडप मी तुमच्यासाठी उभा केला आहे. सगळे चमकून पाहू लागले. खरोखरच फुलांनी बनवलेला प्रकाश मंडप चंद्रप्रकाशात उजळून निघाला होता. सगळ्यांनी भीम्याला टाळ्या दिल्या. त्याचे डोळे आनंदाने ओले झाले. त्या रात्री सगळे एकत्र बसून म्हणाले, आपण फटाके नाही फोडले, पण आपली दिवाळी प्रेमाने फुलली. हीच खरी दिवाळी.
त्या दिवसापासून जंगलात दरवर्षी प्रेम, आपुलकी आणि एकोप्याची दिवाळी साजरी होऊ लागली. गोष्टीची शिकवण: दिवाळी फुलांच्या नव्हे, तर हृदयांच्या उजेडाची असते.